डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उद्या महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जगभरातून लोक अभिवादन करण्यासाठी येतात. भिवंडी तालुका पोलीस स्टेशन हद्दीत कवाड गाव आहे. त्या कवाड गावाच्या नाक्यावर काही भीमा अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करणारा फलक लावला होता. परंतु जात्यंध आणि धर्मांध मानसिकता असणारे यांनी सामाजिक सलोखा बिघडावा म्हणून हेतुपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फलक असणारा फाडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं विद्रुपीकरण केलं आणि तो बॅनर रस्त्यावर फेकून दिला. तदनंतर त्याच ठिकाणी स्वतःला नेते समजणारे काही भाजपाची मंडळी आणि बर्फी नावाचा जो तरुण पकडला गेला यांनी त्याच जागेवर स्वतःचे प्रतिमा असणारे बॅनर लावले. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान आहे. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना आहे. तिचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. एक महिन्यापूर्वी चावे गावामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे फलकाचं अशाच पद्धतीनं विटंबना करण्यात आली होती. आज ज्यांनी विटंबना घडवून आणलेली आहे तो आणि त्यांच्या साथीदारांची नावं या ठिकाणी निष्पन्न झालेली आहेत. आम्ही आता भिवंडी तालुक्याचे इन्चार्ज DYSP Zalte साहेब यांना भेटून अशी मागणी केलेली आहे की जेव्हा अशा पद्धतीचे आरोपी भेटत नाही म्हणून आम्ही आंबेडकरी विचाराची प्रबुद्ध जनता म्हणून कायदा सुव्यवस्था बिघडू नये, सामाजिक सलोखा खराब होऊ नये म्हणून आम्ही कुठल्याही पद्धतीचे आंदोलनं करत नाहीत. परंतु आता ही विकृत मानसिकतेचे आरोपी सापडलेले आहेत, त्यामुळे यांना तत्काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना केली म्हणून त्याचबरोबर ॲट्रॉसिटी ॲक्टच्या खाली गुन्हा दाखल करून त्यांना तत्काल अटक करावं, त्यांना कठोर शासन करावं, जेणेकरून असे प्रकार कोणी यापुढे करणार नाहीत. मला असं वाटते की सर्व महापुरुषांचा सन्मान झाला पाहिजे. वैचारिक मतभेद असू शकतात, परंतु हेतुपूर्वक अशा पद्धतीचं कृत्य करणं हे निषेधार्ह आहे आणि असं जर कोणी कृत्य करत असेल तर त्याला कायद्याचा दणका महाराष्ट्र शासनाने आणि पोलिसांनी दिला पाहिजे, ही आमची विशेष करून मागणी आहे. आणि जर त्यांना सर्व आरोपींना जर तत्काल अटक झाली नाही तर आता मला असं वाटतं की आमचाही बांध सुटलेला आहे. आता ही आमची सहनशीलता संपलेली आहे. आम्ही लोकशाही मार्गानं अत्यंत तीव्र असं आंदोलन करू आणि हे जात्यांध धर्मांध विचाराचे जे लोक आहेत यांना आम्ही ठोकल्याशिवाय राहणार नाही, हे आजच्या घडीला आम्ही या ठिकाणी सांगतो. आता FIR दाखल करण्याचं काम सुरू आहे. जोपर्यंत FIR भेटत नाही तोपर्यंत एकही आमचा भीमा अनुयायी इथून जाणार नाही. आम्ही महापुरुषाच्या सन्मानासाठी या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत, हे आम्ही आपल्या माध्यमातून सर्व महाराष्ट्र शासनाला आणि जनतेला सांगू इच्छितो. धन्यवाद.